एकत्र कुटुंब आहे, खरंच एकत्र कुटुंब आहे. असं कुठेही गावात नव्ह, तालुक्यात जिल्ह्यात सुद्धा बघायला मिळत नाही. तर 18 पगड जाती धर्माचे लोक, मुस्लिम आहे, दलित आहे, मराठा आहे, पण इथं ओळखूच येत नाही कोण कोणत्या जातीत आहे. कधी तर टोपी घातली ओळखू येते मुसलमान, बरं का. इथं काही जातीभेद नाही. मला ह्या गोष्टीचा आनंद वाटतो, खरंच आनंद वाटतो बरं का. एका जीवानं वागत होती, पण जरा जीव इकडे तिकडे झालता, माझ्या बी जीवाची घालमेल झालती. नाना पडल्यापासून मला काय बरं वाटलेलं नव्हतं. आता नानाच्या रूपानं, नागाच्या रूपानं, अमर कांबळेच्या रूपानं, जिब्राईल भाईच्या मातोश्रीच्या रूपानं या आपल्या ह्या 84 गटावर, म्हणजे सगळ्या ह्या एरियावर, ती म्हणतील पुन्हा 84च गट का, मूळ गट होता इथे इंदिरानगर, म्हणून ह्याच्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरेचा भगवा झेंडा आपण फडकूया, आपण फडकावाल आणि विकासाचं स्वप्न. अजून एक आठवतो बघा, बोलता बोलता मी लिहून घेत नाही म्हणून आठवतो. गेल्या पंचवार्षिकला पाणी घे बाबा जरा, गेल्या पंचवार्षिकला बरं का, ऐका नाही नुसतं पाणीच आहे, कसं उघडत असते माझं, काय असेल ती सगळं खुला खुला झाला, कशाला चोरून करायचं. काय माता भगिनी म्हणते मेंबर तुमचं चुकायला, होय बाबा चुकायला, चुकायला तर सुधरून घेतो, माझं चुकलं तर माफी असावी, माझं बरोबर असलं तर रिटूनच सांगणार, कुणालाही माझं बरोबर आहे तुला करावंच लागेल, या पद्धतीने वागतो. हां, सांगायला काय राहिलं बघा, विकासाचं स्वप्न त्यांच्या भाषेत व्हिजन म्हण, मला मी 12वी नापासून मलाच कळत नाही शिकलेलं कोण आहे, व्हिजन, 5 वर्षाचं व्हिजन. अरे काय काय शब्द वापरता तुम्ही. गेल्या वेळेस बाबा सत्यवान ऐका, मी असं सहज खाली चाललो होतो फटफट, गवत्या मारुती बशी काँग्रेसची गाडी आणि त्यात ती तसला मोठा TV लावला आणि रमेश बारसकर तर तसलं स्क्रीनच आणलं होतं मोठं, आहे का नाही. आणि ती चालू होतं, मी जरा बघितलं काय काय, मला लई भारी वाटलं. आता ते जानकर कोणती ती मंत्री होती की जानकर, महादेव जानकर, टीव्हीला बघितली बातमी 2-4 दिवसाखाली, इंदापूर हे करणार, मग दुबई सारखं शहर करणार इंदापूर, तिथं भाषण घेतलं. ऐका हो बरं का, मला हसू यायला लागलं, इंदापूर दुबई सारखं शहर करणार, आता रमेश का इथं सिंगापूर करणार का मोहोळला? तिला काय का मी परदेशात गेलो नाही, टीव्हीवरच बघत असतो सिंगापूर काय आहे, ती कसली ती बिल्डिंग आहे की दुबईची, काय तर नाव आहे तिचं, हा हा खलिफा का काय ती, हा खलिफा बुरुज. मला काय इथलं परमिट रूम ती माहिती, मला काय ते मात्र हॉटेल माहिती. आणि सिंगापूर सिंगापूर करणार, हा काय ना मला अजोबा. आणि गेल्या वेळेस बघा शेवट करतो मी भाषणाचा, उगं प्रवचन तर महाराजांनी किती करावं, तुम्ही बी तुमचं घोंगडं उठलंय म्हणून किती वेळ थांबावं, कोणाला स्वयंपाक करायचा असेल कोणाला काय, बरं तसं काय तुम्ही म्हणणार का आम्ही 500-500 घेऊन आलो आणि ह्याचं किती वेळ ऐकायचं, हे बी अवघड आहे.
नाही नाही, नो मनी, काय म्हण, नो कॉस्ट. सांगितलं मी त्या दिवशी, नो कॉस्ट म्हणजे नाही पैसा माझ्याजवळ नाही, मी देणार बी नाही, कुणाची चोरी बी करणार. नो कॉस्ट. कुणाचं नोकरीचं काम असलं फुकटच करणार, अंगठ्या आणल्या तर माघारीच पाठवणार. माझ्या बापजात्याची 75 एकर इस्टेट होती. सोन्याचा चमचा घेऊन माता भगिनी मी जन्माला आलो. दीपक गायकवाड, चंदू गायकवाडाची अवलाद, माझी आई काकी आहे ना तिची अवलाद. सोन्याचा चमचा होता मला दूध प्यायला, तुम्हाला खोटं वाटेल. 20 तोळं सोनं होतं, पाडव्याला मला अंगठ्या बिंगठ्या घालायच्या. मला सांभाळायला माणूस नव्हता, अंगठ्यामुळे माणूस मला सांभाळायला. अहो एवढ्या मोठ्या काय 75 एकराचं मला कोणतं भाडे आहे का मला सांगा बरं तुम्ही. आता लय झाली ती हो, त्यातली 40 एकर गेली 72. मला काय नाही त्याचं, हे कुटुंब माझं आहे. मी रस्त्यानं चाललो तर कोण मी मेंबर घ्या की पुढे म्हणते ती, मेंबर जेवायला येतो का म्हणते ती. अरे मला काय, मी 12 वाजता जातो, 1 वाजता येतो, कधी जातो. मला बॉडीगार्ड आहे का? साडीगार्ड नाही, बॉडीगार्ड नाही. हा आहे का ड्रायव्हर आहे का मला? हा कोण कुठं चाललो तर मला भ्या वाटतं का? मी 2-2 वाजता त्रिपाल जातो का नाही कुठं नाही, मळ्यातनं जातो येतो. अरे मला कोण गोळ्या घालणार, घालू दे ना. मला गोळ्या घातल्या, माझ्यावर तलवार चालली तरी ही शिवसैनिक कुत्र्यावर हानतेली त्याला सोडत नाही. मला माहिती आहे, विश्वास आहे. माझ्या पोरावर जेवढा विश्वास नाही तेवढा विश्वास तुमच्यावर आहे. त्याचा बदला 100% घेतला जाईल. म्हणून त्या विश्वासावर माझ्यावर हल्ला करायचा सुद्धा धाडस त्यांचं नाही. पंडित बाबावर केला, ते चुकलंय त्यांचं. आज ती बी गोष्ट मी सांगतो.